तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. साखराळे हद्दीत उसाच्या शेतात नर जातीच्या बिबट्याचा मृत्यू. साखराळे हद्दीत राजाराम सॉल्वेक्स जवळील सचिन बाळासाहेब पाटील राहणार साखराळे, तालुका वाळवा यांच्या अडसाली ऊस पिकामध्ये अंदाजे चार वर्ष वयाच्या नर जातीचा बिबट्या मृत अवस्थेत मिळून आला. सचिन पाटील यांच्या शेजारी परशुराम माळी यांना आज गुरुवार दिनांक बारा रोजी दुपारी अडीच वाजता शेतातील कामे करून घरी जात असताना त्यांना उग्र वास आला. यावेळी त्यांनी पुढे ऊसाच्या पिकात जाऊन पाहिलं असता बिबट्या मृत अवस्थेत पडल्याचं दिसून आलं. ही घटना माळी यांनी पाटील यांना सांगितली. यावरून शेतमालक पाटील यांनी तात्काळ वन विभागाला माहिती कळवली. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे वनक्षेत्रपाल एकनाथ पारदी, वनपाल अनिल वाझे, वनरक्षक अश्विनी वाघमारे, वनरक्षक भिवा कोळेकर, वनरक्षक विशाल डुबल, रेस्क्यू टीमचे युनुस मनेर, कर्मचारी स्टाफ घटनास्थळी हजर राहून जागेचा पंचनामा करून मृत बिबट्याला इस्लामपूर येथील वन विभाग कार्यालयामध्ये आणण्यात आला. येथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शवविच्छेदन केलं असता बिबट्या हा चार दिवसापासून आजारी असल्याने त्याचा मृत्यू झाला असल्याचे येथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शवविच्छेदन केलं असता बिबट्या हा चार दिवसापासून आजारी असल्याने त्याचा मृत्यू झाला. बिबट्याचे सर्व अवयव व्यवस्थित असून अंगावर कोणतीही जखम नसल्याचे डॉक्टर अमित रोहिगडे यांनी सांगितलं. तर जोरदार पाऊस सुरू असल्याने बिबट्याला दहन देण्यासाठी भर पावसात वन विभाग अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रयत्न करावे लागले.